शब्द एक, वाक्य अनेक. आजचा शब्द संगणक, कॉम्प्युटर.
संगणकाला इंग्लिशमधून कम्प्युटर असे म्हणतात. संगणकासोबत CPU, monitor, keyboard, mouse इत्यादी साधने असतात.
सीपीयूला संगणकाचा मेंदू म्हणतात. तो माहिती साठवण्याचे काम करतात.
छान.
कीबोर्डवर अक्षरे आणि अंक असतात.
माउसच्या साहाय्याने आपण संगणक चालवू शकतो.
शाळेत, ऑफिसात संगणक असतात.
छान.
संगणकामुळे कामे वेगात होतात.
Very good.
जगातील सगळी माहिती आपण संगणकावर पाहू शकतो.
Nice.
संगणकावर महत्त्वाची पत्रे, संदेश पाठवू शकतो.
छान.
संगणकावर आपण गाणी, चित्रपट, कविता पाहू शकतो.
नाईस.
संगणक एका वेळी अनेक कामे करू शकतो, म्हणून संगणक माणसांचा मित्र असतो.
छान.
संगणकावर गाणे लागतात. संगणकावर माहिती टॅप करता येते. संगणकाचा शोध अमेरिकेत झाला.
नाईस.
संगणकाचा शोध चार्ल्स बॅबेज यांनी लावला.
नाईस.
आमच्या टीचर संगणक चालवतात.
छान.